आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
सीनियर सिटीजन फोरम सामाजिक संस्थेच्या वतीने इयत्ता 10वी व 12वीमधील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. मिरज शहरातील वेगवेगळ्या शाळेतील 10वी, 12वी तसेच नीट परीक्षेमध्ये प्रावीण्य आणि अत्यंत चांगले गुण मिळवलेल्या विद्यार्थी विद्यार्थ्यांचा सत्कार सीनियर सिटीजन फोरमपूर्वी करण्यात आला. यावेळी प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर हाळीगळे प्रमुख पाहुणे, तसेच नझीमभाई अफवारे, अध्यक्ष, मुस्लिम समाज जमात चिपळूण आणि कुतुबुद्दीन मुजावर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी चिपळूणचे नगरसेवक करमत शेठ मेठीगिरी, शैक्षणिक संस्थेचे असिक हमदुके, वहाब सुर्वे, सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर उपस्थित होते. सीनियर सिटीजन फोरमच्या सर्व सदस्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला. संयोजन फोरमचे अध्यक्ष डॉक्टर गुलाम हुसेन मुशरीफ व सचिव रफिक सय्यद यांनी केले आणि यावेळी सीनियर सिटीजन फोरमचे सर्व सदस्य उपस्थित होते. समाजातून सीनियर सिटीजन फोरमच्या सर्व सदस्यांचे कौतुक व अभिनंदन होत आहे. संघर्षनायक न्यूजकरिता मिरजहून प्रतिनिधी गणेश कांबळे.
अस्सलाम वालेकुम. सीनियर सिटीजन फोरम मिरज, इनकी जानिब से 10वीं और 12वीं के बच्चे जो अच्छे मार्क्स लेके कामयाब हुए, उनके लिए प्रोग्राम रखा गया था. मैं ये प्रोग्राम के जो आयोजक हैं, उनको बधाई देता हूँ कि बच्चों की हौसला अफजाई के लिए इसी तरह के प्रोग्राम आइंदा भी करते रहे. आज जो माहौल हमने देखे, बच्चों के अंदर जो खुशी देखे, ये आज सीनियर सिटीज़न लोग इतनी मेहनत कर रहे हैं, ये देख के बड़ी खुशी हुई. मैं उनके आयोजक को फिर से एक मरतबा बधाई देना चाहता हूँ और इंशाअल्लाह अगली मरतबा भी इस तरह के उन्होंने प्रोग्राम रखना चाहिए, इस तरह की उनसे उम्मीद रखता हूँ. अस्सलाम वालेकुम.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.